नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 28 मार्च 2025. आज महाराष्ट्रात सध्या हरभऱ्याला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे हरभऱ्याला 44 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8300 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6390 रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे 73 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5185 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5215 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5250 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 256 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5200 रुपये. पुढील बाजार समिती चिमूर. आवक आलेली आहे 180 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5100, सर्वसाधारण दर मिळाला 5200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. हरभऱ्याला आवक आलेली आहे 2774 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5528 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5558 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 947 क्विंटलची. कमीत कमी हरभऱ्याला दर मिळतोय 7000 रुपये, सर्वसाधारण दर 8200, तर जास्तीचा दर 8800 रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक आलेली आहे 1009 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4540 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 5400 रुपये.